राजकीय जे वातावरण आहे ते क्राईम असो, त्यांना बरेचसे जे गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ते वाढलेली आहे, याकडे आपण कसं बघताय? महिला
विकासाच्या बाबतीत आपण मागे आहोत अख्ख्या देशात, पण क्राईमच्या बाबतीत आपण अख्ख्या देशामध्ये फार पुढे गेलेलो आहे. ही खरं परिस्थिती अशी नव्हती महाराष्ट्रामध्ये. दिवसाढवळ्या जर काही लोकांचा खून होत असेल, जे सगळे मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, ते जर गुंडांबरोबर फुलं घेत असतील, सत्कार घेत असतील, गुंड मंत्रालयात येताना रील करत असतील, पोलिसांकडे जात असताना रील करत असतील, मग याच्यावरनं कुठंतरी गुंडांना भीती ही राहिलेली नाही असं सिद्ध होतं. आणि जेव्हा भीती नसते मग दिवसा ढवळ्या बंदूक वागवणं असेल, गोळ्या घालणं असेल, आमदाराला सुद्धा तेवढं मोठं धाडस होऊन गोळ्या घातल्या त्यांनी, तर ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना भाजप महाराष्ट्राला बिहार आणि यूपीच्या लेवलला घेऊन जात आहे का असं कुठंतरी म्हणावं लागेल. आणि काही नेते मोका कॅन्सल करतात, तर ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहेत, सामान्य लोकांच्या हितासाठी नाहीत. आणि सामान्य लोकांना जेव्हा अडचणी येतात तेव्हा पोलीस त्यांचं ऐकत नाहीत, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे.
दादा.